devendrafadnavis हेच मुख्यमंत्री होणार हे जवळपास स्पष्ट झाले. भाजप पक्षश्रेष्ठींनी त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्यानं विधिमंडळ नेतेपदी निवड होणं ही औपचारिकता मानली जाते. तर ajitpawar नव्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपदी होणं हे निश्चित असतानाच eknathshinde हे उपमुख्यमंत्री पदाची सूत्रे स्वीकारणार का हे अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाही. अशातच तिन्ही पक्षामधून मंत्रिपदाचे चेहरे कोण असतील याबद्दलची माहिती समोर आले. मातीमधील तिन्ही पक्षांच्या नेत्यांशी अमित शहा यांच्याशी गत सप्ताहात चर्चा झाली. मुख्यमंत्रीपदावर कोणतीही चर्चा न करता भाजपकडे सत्तेच्या चाव्या राहतील हे स्पष्टपणे वरिष्ठ नेतृत्वाने स्पष्ट केले. त्यामुळे गृह, अर्थ, नगरविकास, जलसंपदा, ऊर्जा, सार्वजनिक बांधकाम अशी महत्त्वाची खाती मिळवण्यासाठी ShivSena आणि राष्ट्रवादीमध्ये चढाओढही लागली. ShivSena संभाव्य यादी: eknathshinde, उदय सामंत कोकण, हेमंत पाटील हिंगोली आणि नांदेड, शंभूराज देसाई पश्चिम महाराष्ट्र, भरत गोगावले कोकण, संजय शिरसाट मराठवाडा, गुलाबराव पाटील मंत्रिपद न मिळवण्याची शक्यता. त्यांच्याऐवजी उत्तर महाराष्ट्रातून मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांना संधी. तर दीपक केसरकर कोकण, प्रकाश आंबेडकर किंवा राजेश क्षीरसागर कोल्हापूर, तानाजी सावंत नशा कायदे किंवा नीलम गोऱ्हे दोन्हीपैकी एक. राष्ट्रवादी संभाव्य यादी: ajitpawar, आदिती तटकरे, छगन भुजबळ, दत्ता भरणे, धनंजय मुंडे, अनिल पाटील, नरहरी झिरवळ, संजय बनसोडे, इंद्रनील नाईक, मकरंद पाटील. भाजप संभाव्य यादी: devendrafadnavis, राधाकृष्ण पाटील, रवींद्र चव्हाण, नितेश राणे, आशिष शेलार, संजय कुटे, चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार, अतुल भातखळकर, मंगलप्रभात लोढा, ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांच्यापैकी एक, देवयानी फरांदे, राम शिंदे, गोपीचंद पडळकर यांच्यापैकी एक, पंकजा मुंडे, माधुरी मिसाळ, अतुल सावे, शिवेंद्रराजे भोसले, विजयकुमार, मोनिका राजळे, जयकुमार रावल, गिरीश महाजन, अभिमन्यू, संतोष दानवे, रवी राणा, विनय कोरे किंवा RPI.